मन मन काय म्हणतात? Relax, relax, relax.
Mic जवळ घे, काय नाही होत.
स्टेजवर ठेवून बोला.
रिलॅक्स मध्ये काय होतं?
आता. हा.
हा, स्टार्ट.
उरा उरामंदी माया त्याच्या काळ्या मेघावानी, दाखविना कधी पुन्हा डोळ्यातलं पाणी. झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला, वटामधी हसून जरी कणा वाकला. घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धापर, लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, लई अवघड हाय गड्या उमगाया बापर. मुकी मुकी माया त्याची, मुकी घाम वेल, लेकराच्या पायी उभा जन्म उधळेल. आधाराचा वड जणू वाकलं आभाळ, त्याच्या आईनं पाचोळा जिन रानुमाळ, जिन रानुमाळ. घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धापर, लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. किती जरी लावला तू आभाळाला हात, चिंता तुझी मुक्कामाला त्याच्या काळजात. वाच त्याच्या डोळ्यातली कधी कासावीस, त्याच्या पायी रवलं रवलं की आहे त्याची खुशीर, आहे त्याची खुशीर. घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धापर, लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर.
खूप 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 अप्रतिम असं गाणं होतं. गाणं पण काय एकदम असं जो काही गेलेले जे काही क्षण असतील, हे सर्व जे काही गेलेले क्षण असतील, हे सर्व क्षण आपल्या जे काही ध्यानामध्ये यायसारखे. म्हणजे जे काही गाणं होतं तर जो गाणं ऐकलं तर एकदम तर असं वाटतं की ज्याला मी बोलू शकत नाही आता त्याबद्दल. चला असू दे. यानंतरचा जो काही गाणं असणार आहे तो म्हणजे रोहिणी कांबळे. रोहिणी कांबळेचा नवीन गीत तिनं सादर करणार आहे. चला तिला एकदा टाळ्या वाजवून स्वागत करा, कारण ती आपल्या इन्स्टिट्यूटची एक मेंबर नसताना देखील तिनं गाणं घेतलेलं आहे आणि गाणं तिनं म्हणत आहे. ओके, चला.
रंग बावळ्या स्वप्नांना सांगा रे सांगा, फुल कावळ्या वेलींना सांगा रे सांगा, हे भास होते कसे, हे नाव ओठी कुणाचे, काय का सांग वेड्या मना, मला भान नाही जगाचे, मला वेड लागले प्रेमाचे, मला वेड लागले प्रेमाचे. जगणे नवे वाटे मला, कोणी भेटला माझा मला, फुलता कळी उमलूनही मन मोगरा गंधाळला, हा भास की तुझी आहे नशा, मला दाही घाल मला साथ घाले दाही दिशा, मला वेड लागले प्रेमाचे, मला वेड लागले प्रेमाचे. Thank you.
खूप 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 अप्रतिम.
मला वेड लागले अभ्यासाचे.
तर गाणं मला वेड लागले अभ्यासाचे असं गाणं म्हणायला होतं ते, पण ते वेगळं असतं.
प्रेमाचे पण ठीक आहे.
चालतं, ठीक आहे.
नाही नाही, त्यांच्यासाठी ते होता, आपल्यासाठी हे आहे.
कोण आहे अजून? कोणी आहे का?
कोणी आहे का रे इच्छुक आता ऑन the spot?
आणखी कोणी असणार आहे का?
On the spot admission आहे का कोणाचं? लवकर फास्ट.
स्मिता, अरे आता एवढा चान्स रेकॉर्डिंग ऑफ करतो.
कारण का हा जो काही चान्स असेल तो चान्स नंतर भेटणार नाही.
आता नागेश सरचं पण एक गाणं आहे. अरे मला नागेश सर म्हणा. अहो काहीच नाही, रेकॉर्डिंग ऑफ सर करा कर सर.
ए, ए, एक मिनिट, एक मिनिट. त्या दिवशी कोणतं म्हणले होते?
ऑन the spot गाणं सुचत नाही मला.
थांबा थांबा. स्मिता, कोणतं होते गाणं?
चार पाच म्हणले.
हा, चार पाच म्हणले होते, चार पाच.
अहो सर, ऑन the spot गाणं सुचत नाही.
बंजारा बंजारा बंजारा. अहो सर, खरंच ना, मी म्हणतो तुमच्या
अहो सर,
कोणतं होतं? ए, आपल्या
सायलेंट, सायलेंट. विजय सर, ते धडकन वालं गाणं.
तुम्ही एक घ्या. हा, त्या दिवशी म्हणलेलं सांगते, बंजारा बंजारा. एक मिनिट.
हा, लिसन लिसन.
Sir start. बरं बरं. रंगात रंग प्रशांत. राधा ही बावरी. हे गाणं राधा ही बावरी. हे बंद करतो.